प्रकार चौथा आपण आता स्टार्ट केलेला आहे, जो सिम्बॉल वरती डिपेंड आहे. त्यातील पहिला प्रश्न आपण घेतलाय की यामध्ये एक सारणी आहे, एक चार्ट आहे, त्या चार्ट वरून तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारलेले असतात. मी ते तीन घेतली आहेत, ते पाच प्रश्न असू शकतात, चार असू शकतात. तीन प्रश्न घेतले आहेत. काय करायचंय की ह्या सारणीमधूनच, ह्या चार्ट मधूनच तुम्हाला फक्त कोडचे डिकोड उचलायचे आणि तिथं द्यायचे, काही अवघड नाहीये. आपण डायरेक्ट स्टार्ट करूया. प्रश्न काय, खाली दिलेल्या संकेतांचा अभ्यास करा व त्या खाली दिलेल्या शब्दांसाठी योग्य सांकेतिक रूप पर्यायांमधून निवडा. आता इथे दिला एक वर्ड दिलेला आहे स्मार्ट. काय? स्मार्ट. मग या स्मार्टचं काय करायचं, तर इथे जे काही आहेत लेटर ते एक एक लेटरला कोणतं सिम्बॉल आहे ते उचलायचं, बस, दुसरं काही नाही. आता यस पहिलं आहे यस. यस म्हणजे इथं दिलेलं आहे असं शून्य म्हणून त्यांनी दिलंय सिम्बॉल. यम, यमचं सिम्बॉल दिलंय बॉक्स. त्यानंतर ए, ए साठी काय दिलेलं आहे, ए साठी दिलेलं आहे प्लस. आर, आर साठी याला आपण बिलॉंग टू म्हणतो बघा, सेट चॅप्टर मध्ये येतं हे सिम्बॉल टेन्थ मध्ये. त्यानंतर टी, टी ला येतं इक्वल टू. मी काय केलं, जे काही लेटर आहेत त्याच लेटरला कोणतं सिम्बॉल आहे ह्या चार्ट मधून उचललं आणि इथं लिहिलं. काय करायचंय, उचलायचं, बघायचं आणि लिहायचं, बस. मग आता हे ऑप्शन कुठे आहे चौघांमध्ये, सेम ऑप्शन कुठे आहे, हे इथे आहे बघा, circle, box, plus, belong, equal, म्हणजे सेकंड नंबर करेक्ट. ओके, आता इथे आहे लास्ट यल. यल साठी येतं इंटू. ओके, याच्यात इंटू, असं इंटू सर्कल करून केलेलं. ए, ए साठी ए प्लस, प्लस, एस साठी आहे सर्कल, सर्कल, टी साठी आहे इक्वल, इक्वल. आता आपण क्रॉस चेक करूया कुठे आहे. प्लस, पहिलं इंटू, मग प्लस, अच्छा हे, त्यानंतर सर्कल, इक्वल, म्हणजे थर्ड नंबर करेक्ट. अरे जे आहे ते उचलायचं आणि लिहायचं, बाकी काहीच नाहीये अवघड. त्यानंतर लास्ट आहे बघा, स्टार डस्ट म्हणून दिलेलं आहे यस. आता यस ला आहे circle, T T T T, T ला आहे इक्वल, ए, ए ला आहे प्लस, त्यानंतर आर, आर ला काय येतं बिलॉंग, त्यानंतर डी, डी साठी वापरले त्रिकोण, यू, यू साठी काय वापरलेलं आहे, तो पण एक बॉक्सच म्हणला जाईल त्याला पण, अशा पद्धतीचे चार कोण आहेत त्याला. त्यानंतर यस, यस ला येतं सर्कल, टी, टी ला येतं इक्वल. अरे किती लंबा अक्षरांचा वर्ड असू द्या, काय करायचं, याच्यातून उचलायचं लिहायचं. आता हे क्रॉस चेक करा चौघांमध्ये कुठे, चौघांमध्ये Zero, equal, plus, belong, त्रिकोण, चौकोन, सर्कल, बरोबर, चौथं बरोबर. आता हे इतकं इझी होतं, ओके. पण आता यानंतरचा जो काही मी सेकंड नंबरचा क्वेश्चन घेतेय त्यामध्ये काय आहे, हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये असे बरेचसे आहेत, तर ते आपण बघूया. आता हे व्यवस्थित समजून घ्या, लगेच प्रश्न दुसरा आपण बघूया. प्रश्न दुसरा इथे आलेला आहे. आता यामध्ये बघा पहिला प्रश्न याच्यात काय विचारलाय, M U T I N Y. ठीक आहे, मी याच्यामध्ये यम नाहीये, यू नाहीये, I N Y काहीच नाही. मग अशा वेळेस काय करणार, पहिला जो घेतला ना त्याच पद्धतीचा प्रश्न आहे, फक्त यामध्ये थोडं काही किचकट त्यांनी दिलेलं आहे ते आपण व्यवस्थित समजून घेऊ. अशा वेळेस काय जास्त काही घाबरायचं काम नाहीये, सोपी पद्धत आहे, ती पद्धत व्यवस्थित समजून घ्या की असा प्रश्न आल्यावर कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा. सो पहिली गोष्ट, हा जो काही चार्ट दिलेला आहे तो चार्टची जी काही सिक्वेन्स आहे ती पहिली बेस मध्ये जो पाया असतो तिथे लिहून घ्यायचं. मग आपण काय करू, बेस मध्ये इथे लिहू A B C D E. लक्षात घ्या मी काय केलं इथे की ए बी सी डी इथे काही पण असेल, असं नाही की ए बी सी डी लिहायचं, इथे जे दिलेलं आहे तेच लिहायचं. लिहिलं, त्यानंतर त्याला कुठले सिम्बॉल दिलेले आहे, याला दिलेला आहे सर्कल, त्याच्या खालीच लिहा. नंतर आहे त्रिकोण, ओके. नंतर आहे चौकोन, पुढे आहे हॅच, पुढे आहे स्टार. जे दिलेलं आहे ते त्याच्या खाली मांडलं. पुढची पद्धत काय, पुढं काय करायचं, पुढची सिक्वेन्स काय. आता ई आहे, ई नंतर लिहायचं एफ, ई नंतर एफ इकडून नाही लिहायचं, या साईडने लिहायचं आणि पूर्ण झेड पर्यंत कंप्लीट करायचं. A B C D E F G H I J, परत इकडून सुरू, K L M N O P Q R S T U V W X Y Z उरला, झेड इकडे. आता जे पण उरलं ते या साईडने बघा. तुम्ही जर हे रॉंग जरी लिहिली, याची पद्धत जर रॉंग जरी पद्धतीत तुम्ही लिहिलं तरी पण तुमचं उत्तर इकडे चुकू शकतं. म्हणून लिहायचं कसं, A B C D E आलं ना इकडूनच सुरुवात करा एफ ची, नंतर ओ आलं पुढची सिक्वेन्स इकडून, वाय आलं झेड इकडून. ठीक आहे, हे झालं. यानंतर काय करायचं, आपल्याला आता सगळं काही आलेलं आहे. आता इथे आपला जो मेन बॉक्स आहे ना, मेन बॉक्स सिम्बॉलचा, त्याला मी एक बॉक्स करून टाकते, म्हणजे तुम्हाला कळून जाईल. असा बॉक्स करते जेणेकरून आपल्याला कळेल. आता हा जो काही बॉक्स आहे हा मेन आहे आपला. आता इथून सगळे वर्ड आपल्याला मिळालेले. स्टारला काय येतं, तर स्टारला ही पूर्ण लाईन येते.
हॅचला ही पूर्ण लाईन येते. पहिले आपल्याला माहित होतं स्टारला काय येतं, फक्त ई येतं, आता ई नाही येत, ही पूर्ण लाईन येते. हॅचला ही पूर्ण लाईन आहे, बॉक्सला पूर्ण लाईन, त्रिकोण आणि ओ. आता तर आपल्याला कळून गेलेलं आहे या या सर्कलसाठी किंवा त्रिकोणसाठी कशाला काय घ्यायचं ते आपल्याला माहिती, म्हणून कुठला जरी वर्ड आला आपण याच्यातून उचलायचं आणि ते टिक करायचं. बघा आता आपण पहिलं दिलेलं आहे यम यू. आता तर पहिलं यम, यम यमच्या खाली स्ट्रेट बॉक्स आहे. ओके, बॉक्स आहे म्हणून इथे येईल बॉक्स यम साठी. नंतर यू. आता यू, यू साठी काय येणार, यू इथे यू च्या स्ट्रेटला सर्कल आहे. Okay circle. त्यानंतर आहे टी, टी च्या स्ट्रेटला स्टार आहे, स्टार. त्यानंतर आय आहे, आयच्या स्ट्रेटला खाली हॅच म्हणून हॅच. एन, एन साठी काय आलेलं आहे, एन साठी पण हॅच म्हणून हॅच. आणि वाय, आता वाय, वायच्या स्ट्रेटला स्टार. बघा आता हे आपल्याला उत्तर कसं मिळालं, सिम्बॉल वरून काढलं. आता हे उत्तर कुठे मॅच करतं बघा, Double hatch, box, circle, star, double hatch, star, म्हणजे आपलं पहिलं हे करेक्ट आहे. सेम आपण आता दुसरं फाइंड करणार, T A B L E. आता टीचं काय, टीचं आहे स्टार. स्टार कुठे येतो चार ऑप्शन मध्ये, स्टार चारही ऑप्शन मध्ये एक नंबर यालाच येतोय, दुसऱ्याला स्टार नाहीच आहे. तरी आपण क्रॉस चेक करू. क्रॉस चेक करायची गरज नाहीये, कारण दुसरीकडे एक नंबरला स्टार येत नाहीये आणि टीचा एक नंबरला स्टार आहे. बघा टीचा एक नंबरला स्टार आहे, तरी बघू आपण ए. आता हे झालं स्टार ए, ए कुठे, ए इथे, ए ला आलं सर्कल, बघा सर्कल. त्यानंतर बी एल ई, बी ला काय आलं, बी ला त्रिकोण, एल ला, एल ला त्रिकोण, ई कुठे, ई ला स्टार, म्हणजे आपलं दोन नंबरचं करेक्ट है ना. आपण काय करतोय याच्यात पहिले दिलेलं होतं स्ट्रेट जी काय चार्ट होता त्याच्यातून लिहिलं. आता काय करायचंय, बस या पद्धतीत मांडणी करायची. आणि जे काही असे भरपूर सिम्बॉल तुम्ही याच्यानंतर जे पण सिम्बॉल आले ते उचलायचं आणि याला घ्यायचंय, म्हणजे याच्यानंतर तुम्हाला याच्या याच्यासारखे बरेच प्रश्न जरी आले तर तुम्हाला ते सोडवता येईल. आता सेम आपल्याला क्लॉथ बद्दल बघायचंय. बघा सी, सी, सी ला आलेला आहे बॉक्स, म्हणजे एक नंबरला बॉक्स आहे. आता तिन्ही ऑप्शन मध्ये बॉक्स आहे. ओके, यल मी इथे लिहूनच टाकते बाजूला. काय सी, सी ला काय आलेलं आहे, क्लॉथ घ्यायचंय आपल्याला, cloth, C L O T H. आता सी, सी ला आहे बॉक्स, यल, यल साठी काय त्रिकोण, सर्कल साठी आहे, सॉरी हा इथे ओ, ओ साठी काय स्टार, टी, टी साठी काय स्टार, त्यानंतर एच. आता एस साठी काय वापरलेलं आहे, एक बॉक्स. आता हे कुठे आहे चार नंबर मध्ये बॉक्स, बॉक्स इथे, म्हणजे हे तीन नंबरचं, तीन नंबरचं तिसऱ्याचं तिसरं हे करेक्ट आहे. बघा तुम्हाला जितके भरपूर असे वर्ड येऊ शकतात, जितके पण आले तुम्ही तितके फाइंड करू शकतात. सोपी पद्धत आहे. याच्यातील आपण आता काय करू, पुढचं बघूया. प्रश्न तिसरा आहे, एक चार्ट इथे दिलेला आहे, तर त्या त्यावरून विचारलेल्या तारखांचे सांकेतिक रूप पर्यायातून निवडा. ठीक आहे, आता यामध्ये काही तारखा दिलेल्या आहेत, तर त्यासाठी कुठले प्रॉपर कुठलं प्रॉपर त्याचं आन्सर आहे ते आपल्याला फाइंड करायचं. सो एकोणतीस बारा दोन हजार तीन याला करेक्ट आन्सर कसं आहे ते कसं फाइंड करायचं? सरळ मी याच्यातला पहिला जो प्रश्न घेतला तसंच जे काही त्याला डिकोड दिलेला आहे तो उचलायचा. आता दोन साठी कुठला दिलेला आहे? बॉक्स, म्हणजे स्टार्टिंगला बॉक्स येणार यापैकी. त्यानंतर नऊ, दोन नऊ, दोन नऊ म्हणजे बॉक्स, त्यानंतर नऊ हे असं बिलॉंग. आता इथे रेष दिली आहे, नो प्रॉब्लेम, पण या चौघांमध्ये पण इथे त्यांनी हे सिम्बॉल दिलेलं आहे. त्यानंतर बारा, बारा साठी काय डिकोड येईल? एक साठी शून्य, दोन साठी बॉक्स म्हणजे शून्य बॉक्स. त्यानंतर बारा झाले, <clears throat> बारा नंतर दोन हजार तीन. आता दोन म्हणजेच बॉक्स, शून्य शून्य त्याला अल्फा अल्फा आणि पुढे तीन, तीन साठी आहे बीटा. सो हे करेक्ट कशामध्ये येत आहे बघा, box alpha box alpha box alpha circle box. Okay, म्हणजे पहिलं आपलं करेक्ट आहे. सो एकोणतीस बारा दोन हजार तीन याला करेक्ट सिम्बॉलचं हे येणार का, जे दिलेलं आहे ते आपण लिहिलं. ठीक आहे, आता पंधरा झिरो पाच दोन हजार नऊ सेम तसंच करायचं. पंधरा एक पाच एक पाच, इथे काय आहे? सर्कल त्रिकोण, सर्कल त्रिकोण एक नंबरला येणार. सर्कल त्रिकोण एक नंबरचं येणार ऑप्शन फक्त तीन नंबरचं आहे, बाकीचे इकडे सर्कल त्रिकोण हा इथे एक आहे, चार नंबरचं एक आहे, सर्कल त्रिकोण सर्कल त्रिकोण. यामध्ये आता काय सर्कल त्रिकोण, ओके. <clears throat> त्यानंतर काय शून्य पाच शून्य पाच शून्य पाच म्हणजेच काय अल्फा पाच काय त्रिकोण, ओके. त्यानंतर आता इथं पण हे होतं सर्कल त्रिकोण, सर्कल त्रिकोण इथे पण होतं. त्यानंतर अल्फा त्रिकोण, इथे त्रिकोण अल्फा आहे, आपला हे अल्फा त्रिकोण म्हणजेच हे करेक्ट आहे. पुढचं काही चेक करायची गरज नाही आणि वेळ घालवायची गरज नाहीये. कसं मी स्टार्टिंगचे हे सेम मॅच झाले ना आणि पुढचं तर इकडे नाहीये म्हणून तीन नंबरचं याचं करेक्ट. हे बघा अल्फा त्रिकोण आलाय, अल्फा त्रिकोण आलाय, इकडे त्रिकोण अल्फा आहे, सो तीन नंबरचा करेक्ट. काहीच नाहीये, जे दिलेलं आहे त्याचे डिकोड उचलायचे, करेक्ट मॅच करायचे आणि इथे मायनस असो की असं ऑर मध्ये दिलेलं असो, कन्फ्युज व्हायचं नाही. प्रश्न चौथा, पहिल्या ओळीत अंक समूह दिलेले असून दुसऱ्या ओळीत त्याचे अक्षर किंवा प्रतीक दिलेले आहेत. इथे अंक दिलेले आहेत, हे अक्षर किंवा प्रतीक, प्रतीक म्हणजे सिम्बॉल.
खाली दिलेल्या अटींच्या अधीन राहून दिलेल्या अंक समूहाचा अक्षर किंवा प्रतीक कोड असलेला योग्य पर्याय निवडा. आता आपल्याला अटी दिलेल्या आहेत, पहिले आपण अटी समजून घेऊ की काय आहेत. पहिली अट, जर पहिला व शेवटचा अंक, असा प्रश्न आल्यानंतर सगळ्यात पहिले अटी समजून घ्यायचा आहे, म्हणून पहिले अटी समजून सांगते, त्यानंतर आपल्याला कळेल की नेमके ह्या अंक समूहाला काय करायचंय, आपल्याला करेक्ट उत्तर मिळेल. पहिले काय समजून घ्यायचे आहेत? अटी. सो पहिली अट आहे, जर पहिला व शेवटचा अंक, म्हणजे हा अंक समूह दिलेला आहे, याचा हा पहिला व शेवटचा अंक विषम असेल तर दोघांनाही एक्स हा कोड घ्यावा. आता विषम काय, विषम काय असतं? विषम, विषम संख्या, विषम संख्या कोणत्या असतात? एक, तीन, पाच, सात, नऊ यांना म्हणतात विषम संख्या. मग जर पहिल्या इथे आणि शेवट, पहिला अंक व शेवटचा अंक जर विषम असेल, म्हणजे इथं आणि इथं जर विषम आला असेल, ह्यापैकी जर आला असेल तर त्या जागेवर काय घ्यायचा, जो कोड घ्यायचा आहे तो एक्स घ्यायचा आहे. ठीक आहे, हा पहिली अट आहे. बघा दुसरी अट काय सांगतीये की जर पहिला व शेवटचा अंक सम असेल, सम, सम काय तर याच्या अपोजिट असतं. बघा दोन, चार, सहा, आठ, शून्य यांना म्हणतात सम. मग हे जर पहिल्या किंवा शेवटचं असेल तर त्याच्या जागेवर घ्यायचे हे सिम्बॉल. कुठलं सिम्बॉल आहे? डॉलरचं सिम्बॉल. ते सिम्बॉल तिथे घ्यायचे. नंतर थर्ड आपल्याला अट सांगितलेली आहे, जर शेवटचा अंक, शेवटचा म्हणजे फक्त हा शून्य असेल तर त्यास हॅच हा कोड घ्यावा. मग इथे जर फक्त शून्य आला तर त्याच्या जागेवर हॅच घ्यायचं. ठीक आहे, मग आपल्याला आपल्या अटी कळलेल्या आहेत, आपल्याला आता फाइंड करायचंय आपला अंक समूह. मग आपला अंक समूह पहिले तर कोणत्या अटीमध्ये बसतो ते आपण बघूया. यामध्ये कोणती अट आहे जी याच्यात बसते? पहिला अंक आणि शेवटचा अंक बघूया. बघा पहिला आहे दोन, नंतर आहे चार, याच्यात पण दोन आहे, चार आहे, म्हणजे हा झाला सम, समचा ग्रुप झाला, म्हणजे दोन नंबरची अट. बघा जर पहिला व शेवटचा अंक सम असेल, सम, तर दोघांनाही डॉलर हा कोड द्यायचा आहे, म्हणजे याला काय येणार? डॉलर हा कोड येणार. मग याला मांडताना आपण कसं मांडणार बघा, आता आपला जो अंक समूह आहे इथे पण सम आहे, इथे पण सम आहे, म्हणून इथे काय येणार? डॉलर येणार आणि शेवटी पण डॉलरच येणार. का? कारण इथे दोन नंबरची अट इथे सांगितलेली आहे. आता इथे मध्ये काय आहे त्या मध्ये जसंच्या तसं चार्ट मधून उचलायचं आणि लिहून घ्यायचं बस. आता इथे आहे सहा, सहा सहाला येतो एफ, म्हणून इथे घ्यायचा एफ. त्यानंतर नऊ, नऊ साठी वापरलाय यम, म्हणून इथे घ्यायचा यम. त्यानंतर आहे आठ, आठ साठी वापरलाय के, के. सात, सात साठी आलाय ई, ई. त्यानंतर तीन, तीन साठी आलंय स्टार, स्टार. तर आपल्याला इथे एक ग्रुप मिळालाय dollar F M K E star dollar. So first नंबरचा आपला करेक्ट. बघा काय करायचं, जो अंक समूह आहे आपल्या अटी हा वेगवेगळ्या असू शकतात, असं नाहीये की त्या विषमच असणार, समच असणार किंवा अशाच येणार. ज्या पण अटी आलेल्या आहेत त्या पहिले समजून घ्यायच्या, त्यानंतर आपल्या अंक समूहाकडे जायचं, कोणती अट त्याच्यामध्ये बसते ते बघायचं, त्यानुसार आपल्याला त्याचं उत्तर हे मिळून जाईल.